नमस्कार मंडळी, मी प्रसाद भोईर पुन्हा एकदा तुमचा सर्वांचं स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर. आणि आज मी डान्स कॉम्पिटिशनला नाही या कुठल्या शोला नाही चाललो. आज मी माझ्या फॅमिलीसोबत थोडा टाईम स्पेंड करणार आहे. ही बघा माझी फॅमिली, मावशी, आई, आमची मॅडम नाहीत आमच्याबरोबर, कारण की तिला ट्विन सांभाळायला थोडा मुश्किल होईल. आणि आमची पहिल्या नंबरची मावशी गेली कामावर, तिला पण नाही येता येणार. आणि तिची मम्मी गेली शाळेत, तिला सुट्टी नाही आहे. मम्मी काय आहे मग तू काय या? तू काय आलीस?
मला शाळेला सुट्टी आहे मग.
सुट्टी नाही का शाळेला? तू काय चाललीस?
मी फिरायला.
आणि तू?
फिरायला.
तुला यावंच आहे सोबत? पहिले पण मम्मीची पोर आहे मी.
पप्पाची पोर आहे मी.
चला निघायचा, चलो. जॉईस इशू बोल.
एन्जॉय.
तर मित्रांनो, आज आम्ही चाललो देव्यांचं दर्शन घेण्यासाठी, जे आपले उरण विभागात जे आपले प्रसिद्ध देवी आहेत त्यांचं दर्शन घेण्यासाठी चाललो. एक्सायटेड अस इशू? एक्सायटेड अस?
हा.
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 आपल्या ग्रुपचं नाव काय?
एन्जॉय.
<laughs> तर बरेच दिवस झाले मी कुठं गेलो नव्हतो सिस्टर्स लोकांच्या सोबत फिरायला. आज मला वेळ भेटला आहे. तर कधीपासून बोलत होत्या, चल दादा चल, सुट्ट्या संपायला आल्या, आम्हाला कुठेतरी फिरायला ये. तर मी आज यांना फिरायला घेऊन चाललो आहे देवींचं दर्शन घेण्यासाठी उरण विभागातल्या. कुठे जायचं पहिला आपण? उरण मोरा जायचं पहिला. चाल मग त्या जाऊ. तर आम्ही डिसाईड केलं आहे, पहिला आम्ही उरण मोराच्या देवीचं दर्शन घेण्यासाठी जाणार आहोत, एकविरायाचं दर्शन घेण्यासाठी जाणार आहोत आम्ही. मित्रांनो आणि मैत्रिणींनो, तुम्हाला थोडा आता दिवस माझा ब्लॉग बघायला भेटणार नाही. बघायला म्हणजे डान्सचा ब्लॉग बघायला भेटणार नाही, कारण की आता झाला आहे पावसाला सुरू आणि पावसाला सुरू झाल्यामुळं डान्स कॉम्पिटिशन आता कुठं ठेवत नाही जास्ती करून, कारण की पाऊस कधी पडेल आणि प्रोग्रामची पूर्ण वाट लावून जाईल, त्याच्यामुळं आता कॉम्पिटिशन बंद आहेत. तर तुम्हाला लवकर ब्लॉग बघता येणार नाही माझे डान्सचे. आणि जर असला डान्स कुठं तर तुम्हाला मी नक्कीच माझ्या ब्लॉगमध्ये समजेल कुठं डान्स आहे कुठं नाही ते. काही सुंदर असं वातावरण, कारण की पाणी पडल्यामुळं सगळे झाडा रस्ते क्लीन झाले आहेत. तर तुम्ही बघू शकता किती सुंदर असं वातावरण दिसतोय आज. चला जायचा, गाडी साफ करता हो.
तर बघा मित्रांनो, आता आम्ही पोचलो आहोत श्री एकविरा देवी मंदिर प्रवेशद्वार. आम्हाला आपल्या कारल्याच्या एकविराच्या दर्शनाला जाता नाही आला, मला टाईम नसल्यामुळं मी माझ्या सिस्टर्सला आणि मावशीला आणि आईला इकडे घेऊन आलो आहे. तर मित्रांनो, पहिल्या स्पॉटवर आता पोचलोत आम्ही. देवीचा इतका सुंदर रूप बघून डोळ्यात पाणी आलं माझ्या. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपल्या एकविराईचं दर्शन झालेलं आहे पूर्ण आणि पहिलं दर्शन पूर्ण झालेलं आहे एकदम चांगल्याप्रमाणे. चला मग, अशा प्रकारे देवीचं दर्शन घडलेलं आहे आमच्या. आणि आता पहिला लोकेशन तर पूर्ण झालेलं आहे चांगल्याप्रमाणे. आणि इकडून जाणार आता आम्ही करंजाला. जाम खोल आहे, दिसत नाही काय. हे बघ, लय खोल आहे ना, होशील. इकडनं पाणी जमा होतं इकडं, तुम्ही बघू शकता. चल, तर फायनली आता आम्ही द्रोणागिरी आईच्या मंदिराजवळ पोचलो आहोत. व्ह्यू बघा, व्ह्यू कसला व्ह्यू दिसतंय खतरनाक. ही बघा करंजाची गोदी, बोटींची कमी नाही.
आणि तिकडं ही जेटी, करंजाची जेटी. माझा डान्सचा करिअर इकडनंच सुरू झाला, करंजा गावातून. करंजा गावातून बोललात तर कोंढरीपाड्यातून. फोटोग्राफी चालली आहे. फोटोग्राफी लेवल बघा, what level. Dancer बघा, हे दोघं कोरिओग्राफर, ही डान्सर, कॅमेरामॅन बघा. मम्मी व्हिडिओ करते मुलीची. रील्सची स्टार मानवी पाटील. इंस्टाग्रामवर जाऊन फॉलो करा मानवी पाटीलला. रील्स करते रील्स. आणि मम्मी कॅमेरामॅन, हे दोन कोरिओग्राफर. या हे दोघांनी रील्स शिकवलाय. ए नाच पोरी नीट नाच आता. यशो, दर्शन झाला देवीचा.
हा.
आता काय जायचा?
सेवला.
शेवाला काय आहे?
देव.
देव आहे का देवी आहे?
देवी.
देवी आहे. मग त्या जायचा घरा नको?
हा. नको.
मग चला आपण जायचं ताई आता.
हा.
चला मग आपण जाऊया आता शेव्याला. तर अशा प्रकारे द्रोणागिरी आईचं दर्शन झालेलं आहे पूर्ण. आणि आता आम्ही चाललो शेव्याला शांतो आईचं दर्शन घेण्यासाठी. द्रोणागिरी माते की. चला जाऊया. सो फायनली आता आम्ही श्री शांतेश्वरी देवी मंदिराजवळ पोचलो आहोत. आपल्याला श्रीराम मंदिर हा बंद आहे, तर रामाचा दर्शन नाही घेता येणार, लॉक आहे देवलाला. बोला शांतू माते की. गावकीला उठवशील. तर अशा प्रकारे शांतुआईचं दर्शन सुद्धा पूर्ण झालेलं आहे आणि एक एक देवी करताना खूप मजा आली आम्हाला. तर अशा प्रकारे आता घरी जायचा.
नाही.
मग आता काय बाकी आहे?
एक देवी बाकी आहे.
कंची देवी?
दसकाची.
रत्नेश्वरी माता. रत्नेश्वरी आई. मग आपण त्या जायचं आता.
हा.
मग ये गाडी चालव, मी पाठी दिसतंय ये.
मला नाही शिकव.
चल मग जायचं आपण आता दसकारला.
हा. हा.
चलो दसकार की और.
Welcome to Zaskar land. तर आता आम्ही जसकारला पोचलो आहोत, रत्नेश्वरी देवी मंदिराजवळ. उरण तालुक्यात सर्वात मोठी पालखी साजरी केली जाते, ते आपली रत्नेश्वरी देवीची केली जाते. काय अशी सुंदर अशी पेंटिंग सुद्धा पाहायला मिळाली आपल्याला. हे बघा, एकविरा आई, सरस्वती आई, भवानी माता आणि लक्ष्मी आई. आणि समोर आहे आपली रत्नेश्वरी आई. हाय.
हाय.
मजा आली?
हा.
काय काय मजा आली?
सगळे.
सगळेच मजा आली.
हा.
एकविराची तर मजा आली पक्की.
हा.
दसकारचं देऊळ कसं वाटला?
भारी.
भारी ना? आणि शेवाचं देऊळ भारी ना? खूप सुंदर. आणि करंजाचं देऊळ कसं आहे डोंगरावर? व्ह्यू कैसा, व्ह्यू व्ह्यू कैसा, व्ह्यू भारी आहे ना?
भारी.
तुम्ही आमची कंचे कंचे जत्रा जेलती हो?
गावदेवीचे.
गावदेवीच्या जाऊ गावबाच्या देवलान.
हा.
चला मग आता आमचा लास्ट दर्शन बाकी आहे. आमची कुलस्वामिनी गावदेवी माता, तिचं दर्शन सुद्धा आम्ही तुम्हाला दाखवतो. चला मग जायचं आपण न्हाव्याला. चलो न्हावा की ओर.
ये.
ये बोला रत्नेश्वरी माते की. आम्हाला लागली भूक, तर आम्ही आता आलो हॉटेलमध्ये नाश्ता करायला. इशू काय खाशील?
समोसा.
समोसा का समोसा?
समोसा.
तुम्ही काय खाशाल? समोसाच खाशाल? समोसा खा मग. गरम आहे इशू, गरम आहे समोसा, गरम आहे. तिखट आहे, तिखट तिखट लागतंय. अजून पाहिजे? पोट भरला? अजून काय खावायचं आहे? हा, आताच सांगा काय खावायचं असेल तर सांग, गाडी थांबवायला. हा, तिला काय पाहिजे घ्यायचं?
तुला काय पाहिजे?
इशू काय पाहिजे तुला अजून? उसाचा रस. चल बघू काय भेटते तर. समोर समोर भेटते त्या त्या गाडी थांबवते. चल इशू, उसाचा रस बोल.
उसाचा रस.
<laughs> नीट वेग पिलास? मस्त लागला?
हा.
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 यो म्हणा आणलास का?
हा.
Thank you.
Welcome.
Keshav नको.
पप्पा आलं.
सो फायनली गाईज, आता आम्ही आमच्या गावात आलो आहोत नाव्याला आणि श्री गावदेवी मंदिर इथं आम्ही पोचलो आहोत आमच्या कुलस्वामिनीचं दर्शन घेण्यासाठी गावबाईचा. तर ही आहे आमच्या गावाची कुलस्वामिनी देवी गावदेवी. सो फायनली आपल्या पाचही देवींचा दर्शन पूर्ण झालेलं आहे आणि खूप मजा आली आज सिस्टर्स लोकांच्या सोबत आणि त्यांना आज मी टाईम दिला तर त्यांना पण खूप चांगलं वाटलं आज. बाकी तुम्हाला काय बोलायचं आहे आज?
आम्हाला मज्जा आली.
आम्हाला खूप मजा आली. आम्ही दादाला कधीपासून बोलत होतो आम्हाला फिरायला नाही, फिरायला नाही, पण दादाला टाइमच नव्हता. आज दादाला टाइम भेटला तर आम्हाला दादाने फिरायला नेलेली.
काय तू काय बोलशील?
आणि आम्ही जत्रेला जाऊ नाही शकत कारण आमची एक्झाम होती, तर आज गेलेलो आम्ही.
म्हणजे तिला बोलायचं आहे का जे आज दर्शन घेतला दसकारला, करंजाला आणि शेव्याला आणि एकविरायचा, तर त्यांना जायला भेटलं नव्हतं कारण की ज्यांची पालखीच्या वेळीस यांची एक्झाम चालू होती, त्याच्यामुळं यांना पालखीला आणि जत्रेला जाता आलं नाही. त्याच्यामुळं मम्मीनी टाईम काढला आणि यांना तिकडं दर्शनाला गेला. बाकी पूर्वा, तुला काय बोलायचं आहे?
आम्हाला खूप मजा आली आणि असेच सपोर्ट करत राहा.
कोणाला सपोर्ट करू?
दादाला.
असाच मला सपोर्ट करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आणि आज खूप मजा आली. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. चला बाय.
बाय.
बाय.